नमस्कार मंडळी, Aamcha kokan या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज घोडगेकर यांचं गवत भरतायत आणि गवत भरल्यानंतर उभा केला जाते ती तयार केली जाते ती तणस आणि ते तणस करणारे आहेत मारुती बाने आणि गवत देणारे वगैरे आहेत अ, दिलीप मासी, संतोष मासी, तुषार घोडगेकर, भाई घोडगेकर हे गवत देणार आहेत. मी फक्त बाजूला बडी घेऊन उभा आहे, बडी मारणार फक्त. आणि कुठे गवत कमी पडेल वरून तर त्याला सांगणार मारुतीला, इकडे लाव तिकडे लाव म्हणून. तर मारुती बाने तणस बनवणारे आहेत. गवत रचून तयार केलं जातं, त्याला तणस बोलली जाते गावठी भाषेत. मारुती बाने हे तणस बनवण्यामध्ये माहीर आहेत. जवळजवळ कमीत कमी पंधरा वीस वर वयाच्या पंधरा वीस वर्षापासून ते अशी कामं करतात. ते
वर्ष सांगलं
सांगताय मी बनवतो तणस मस्त.
तो तो किती वर्ष सांगला
तीस वर्ष करतो म्हणून सांगते काम आज मी.
तू किती
वयाच्या पंधरा वीस वर्षापासून.
वयाच्या पंधरा वीस वर्ष काम करतो
अरे वा. आणि तणस एकदम फर्स्ट क्लास बनवता.
जमत नाही हो, तरी मी अजून करतो. अजून माझे खेळ केस काळे आहेत.
काळे आहेत केस,
एक नाही ना रे.
अजून कोवळा ऊन.
एक
<laughs>
त्या संतोषा विचार
या कलेत तू माहीर आहेस रे एकदम.
होत नाही बरे, पण ही माझी एक कला.
हा,
हे असं लाटेवर घेऊ काय दंडावर,
लाटो व्यवस्थित घे.
हे आता वजा वजाचं लागते,
हा, आणि सगळीकडे बरोबर लाव.
मग बॉडी हटते ते.
थोडा असला तरी हो काय हो एकदा लपडा होईल.
अजून ऊन कोवळा ना.
हो राहत. अरे आणि एक अर्धा अर्धा मला आले पण लपडी होते.
हे मास्का आकवता.
तुम्ही सर आले तुमचं कधी होतं बघ पळाला.
बघल्यान गावात वांद्यात नाही ना.
अरे बघी ना काय फरक पडता.
हे लाटे बांधणारे. हा, लाटे बांधणारे
हे लागते बांधणारे आणि वाहतूकवाले हे दुसरे.
वाहतूक आले. लाटे बांधणारे संतोष मासी, तुषार घोडगेकर आणि वाहतूक दिलीप मासी आहे.
ह्याच्यासाठी ठेवलेलं वाटतं.
झाडाची पण कॉन्ट्रॅक्ट घेत.
हा हो, झाडाची घेतो आणि ते ते कोणतरी मी ह्याच्यात काढतो आणि ते मी ती दररोज मालका दुसरे दोन मालक असतो, मी एक मालक.
अरे वा. हा अच्छा.
ते का हे मोदींनी हे घ्या,
मस्त गोलाई कर एकदम.
काय बोला समजत नाही.
तू बोल नंतर.
हा जोशी तू काढून घेते
हा
का हे अशी कामं होत.
हा
त्यामुळे या आता गवताचं काम हे काय करायचं, वैरण गुरांना पाहिजे. हा गुरांना वैरण तर गुरां काय करणार ते गाय म्हशी आता घेतात, दुधा काढतात गायात आणि हे करतात. हा तू भाषा गव्हात तर बरी आहे आणि गव्हात सगळं कमी आहे. थोडीच जाऊया बघ कशी गावात झाला आता मी एका आकडे घेतलं. हो बोलायची जा तू आता तुका ह्यासाठीच पाठवलं लगेच जा.
येऊ खाली.
तुझे तुका काय नाही जमीन झाली व्यवस्थित बघलंय भाऊ. आता काय करू झालं
चल घेऊन जा तू, जा जा
थोडीच ना ऐकलं ना इराण झालं की बघ कसा केलं
वर टापीवर जा. मस्त केलं तणस एकदम भारी झाली.
फक्त बरी जाती हा नाही
आता जवळ करीत जा, कमी हा.
रवला
हा अजून काय टाइम आहे ना.
आणलं ऐकलं झाला झाल्या जमा. या आता दुपारी ना काय काय यांची सोय काय बघा.
मारुती हे हे कशासाठी लावतात हे?
हा हे ते चापतात ना ते वाऱ्यान जाऊन हे या पट्टी लावतो आपण येत म्हणजे त्याला पट्टी आता ते साडी हा ते आता ते येट बीट ठेवले ते साडी लावतो.
येट येट. हा ते गवत वाऱ्यान जाऊ नये म्हणून केलं असतं ना जा.
कारण हा यांची जर नाच करायचं ना आणि पाणी पद्धतशीर गावात तणच जाग्यावर गेली नाही चांगल्याच्या पण. आता तू बोला नको म्हणती हिमरत राष्ट्र चला जय महाराष्ट्र धर्मा सोडू नको आता खरं पडतो येतो लो.
नाही
हा चला
उभं राह, उभं राह, फोटो काढतो, उभं राह.
चला होय.
ये ये खाली ये, तू खाली ये
अकडे मोबाईल
हा अरे तो पडणार होतो रे
सावकाश.
नाही पडती बसलो आम्ही धरला असतो तुम्ही तेव्हा काय तो टाकून नाही धरला काय?
बाप. दिलं फोटो
तो नाही पडणार असं कसो.
भरणार नाही ते.
हा.
आता ते खाऊ. या गावात एकटे कोण करतो?
असा नाही, असा नाही, एक गावात एकटी सोडून विषय नाही.
संसार घालून.
मारुती माने नमस्कार.
हा नमस्कार साहेब.
हा, तुमच्याकडे कला भरपूर आहेत हो,
कला आहे सगळं माहिती आहे. मारायला कसं काय करायचं, आता मिरगाला मिरगाला खड्डे मारायचे.
पण तू मी ऐकलंय की तू पन पंधरा वयाच्या पंधरा वीस वर्षापासून काम करत.
होय तर होय होय होय.
हा, भजनी भजनी बुवा पणच ना?
आता हे नाही. हा बो तो सगळा हो.
तर एखादा गाणं म्हणू शकतं काय?
आता जुनं गाणं म्हणू शकतो मग आता गाणं काय, कामावर जायला उशीर जायला बघतो रिक्षेवाला गवाट माझी बघतो.
बोल बोल, एक दोन व
हा
जेव तू, जेव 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 जेव.
मी ताटा बरोबर लाईव्ह.
काय
काका बस.
हम्म जेवा जेवा.
ते जाऊ दे.
ए बापाशी बोलायला हो अच्छा.
तर म्हणजे सांगायचं तात्पर्य म्हणजे काय, हे शेतकऱ्यांचे कामं असं अशा प्रकारे असतात. हे आता भात कापून झाल्यानंतर, भात कापल्यानंतर हे गवत सुकवलं जातं. गवत म्हणजे त्याला वैरणसुद्धा बोलतात. आणि भात सुकवलं, भात कापल्यानंतर हे सुकवलं जातं. सुकवल्यानंतर गवत हे थोडं थोडं रचून ठेवलं जातं. थोडं थोडं रचून ठेवल्यानंतर एप्रिल मे मध्ये असं पूर्ण एकत्र करून अशी तणस केली जाते. आणि हे गाई गुराढोरांसाठी सर्वांसाठी ही वैरण आहे. तर अशा प्रकारे आज घोडगेकर यांचा गवत भरण्यात आला. आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.